हरे कृष्णा. आजच्या संतवाणी कार्यक्रमामध्ये सर्व भक्तांचं हार्दिक स्वागत आहे. आज श्रील जगन्नाथ दास बाबाजी महाराज यांचा तिरोभाव दिवस आहे. त्यानिमित्ताने आपल्याला आपले लाडके डॉक्टर विजय जोशी एक छान प्रवचन देणार आहेत, तर मी त्यांचं स्वागत करतो. प्रभूजी, आपलं स्वागत आहे. हरी बोल.
धन्यवाद. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज जगन्नाथ दास बाबाजींचा अंतर्धान दिवस देखील आहे. तर त्यांच्या संदर्भातला हा श्लोक मी आधी सर्वात प्रथम सादर करतो. गौरवीर भवभूमे त्वं निर्देस्त सज्जना प्रियाः वैष्णव सर्वभौमा श्री जगन्नाथाय ते नमः. याचाच अर्थ असा आहे की मी श्री जगन्नाथ दास बाबाजी महाराजांना माझं विनम्र असं अभिवादन करतो, ज्यांना संपूर्ण वैष्णव समुदाय हे आदरणीय आहेत आणि ज्यांनी भगवान चैतन्य जिथे प्रकटले त्याचं स्थान शोधलेलं आहे. तर असे हे महान असे जगन्नाथ बाबाजी महाराज यांना मी पुन्हा एकदा विनम्र असं अभिवादन करून त्यांच्याबद्दलची काही जी कीर्ती आहे ती तुमच्या समोर सादर करण्याचा मी प्रयत्न करतो. श्री जगन्नाथ दास बाबाजी महाराजांचा जन्म हा पश्चिम बंगालच्या मायामान सिंग जिल्ह्यामध्ये इसवी सन 1800च्या सुमारास झाला होता आणि त्यांच्या सुरुवातीच्या आयुष्याबद्दल जास्त अशी माहिती ही उपलब्ध नाहीये. परंतु गौडीय वेदांत आचार्य श्री बलदेव विद्याभूषण यांचे उद्धवदास नावाचे जे शिष्य होते, त्यांचे शिष्य होते श्री मधुसूदन दास बाबाजी हे सूर्यकुंड येथे राहत होते आणि मधुसूदन दास बाबाजी यांच्याकडूनच जगन्नाथ दास बाबाजी महाराज यांनी दीक्षा घेतली होती. जगन्नाथ दास बाबाजींनी वृंदावन येथे वास्तव्य केले होते आणि त्यांनी तेथे काही काळ भजन देखील केलं होतं. तिथल्या भक्तांमध्ये ते कृष्ण भक्तीमध्ये परिपूर्ण म्हणून त्यांचा नाव लौकिक असा पसरलेला होता.
तर 1880च्या सुमारामध्ये ते भक्ती विनोद ठाकूर यांना प्रथम भेटले होते आणि त्यांच्या सेवेमध्ये त्यांना फार मोठी प्रेरणा अशी मिळाली होती. तर भक्ती विनोद ठाकूर यांचा कृष्णाच्या पवित्र नावाचा प्रचार करण्याचा त्यांनी उत्साह बघितला होता आणि तो उत्साह बघून श्रील बाबाजी महाराज हे फार आनंदित झाले होते. आणि ते जेव्हाही कलकत्त्याला यायचे तेव्हा ते माणिकतला रस्त्यावरील भक्ती विनोद ठाकूर यांच्या घरी मुक्काम करत असत. भक्ती विनोद ठाकूर त्यांना आपल्या घरी प्रसादासाठी बोलवायला नेहमीच उत्सुक असायचे, पण बाबाजी महाराजांनी फारच म्हणजे क्वचित आपण म्हणू शकतो की ते नेहमी नेहमी त्यांच्या घरी जात नसत, परंतु ते त्यांच्या घरी अधून मधून त्यांच्या घरी प्रसादासाठी जात असत. जगन्नाथ दास बाबाजी महाराज बाबाजींच्या सेवकाचं नाव होतं बिहारी दास. ते अत्यंत बलवान आणि पराक्रमी होते आणि त्यांच्या वृद्धापकाळी जेव्हा बाबाजी महाराजांना चालता देखील येत नव्हतं तेव्हा ते बाबाजी महाराजांना जागोजागी जावं, त्यांना एका ठिकाणी न राहता वेगवेगळ्या ठिकाणी जाता यावं म्हणून बिहारी दास हे त्यांना खांद्यावर टोपलीमध्ये बसवून घेऊन जात असत. आणि परमेश्वराची भक्ती सेवा करण्यात आणि कीर्तन करण्यात ते विशेष असे उत्साही होते. आणि जेव्हा ते कीर्तन ऐकतात आणि स्वतः कीर्तनामध्ये मग्न होत असत तेव्हा त्यांचं जे शरीर होतं ते सुंदर शरीर हे वटवृक्षाप्रमाणे टोपलीतून ते बाहेर काढत होते आणि मोठ्याने ओरडायचे, निताई की नाम देते रे, निताई की नाम देते रे. हे भगवान नित्यानंद किती छान नाव आहे, हे निताई नाव किती छान नाव आहे. अशा पद्धतीने ते त्यांचं शरीर हे टोपलीतून बाहेर काढत होते. 1893 साली श्रील बाबाजी महाराज कोलाद्वीप म्हणजे हा नवद्वीप धामाचा एक भाग आहे जिथे श्रील श्रीधर महाराजांचं एक मंदिर आहे, येथून गोद्रुम द्वीपातील सुरभी कुंज येथे आले आणि तिथेही त्यांनी आपली जागा घेतली. सुरभी कुंजामध्ये त्यांचं आगमन ही एक फार अद्भुत घटना होती आणि श्री जगन्नाथ दास बाबाजींनी मायापुरातील अनेक जी लुप्त झालेली अशी पवित्र स्थळं होती ती त्यांनी शोधून काढली होती, ज्यामध्ये योगपीठ, श्रीवास अंगण आणि इतर समाविष्ट आहेत. असं म्हटलं जातं की जेव्हा महाप्रभूजींच्या जन्माच्या पवित्र स्थानावर ते आले होते तेव्हा त्यांनी नृत्य केले होते आणि त्यावेळेला ते काही तरुण नव्हते, त्यावेळेला ते अतिशय वृद्ध होते आणि त्यांना चालणं देखील कठीण होतं. काही काळ ते नदियामध्ये राहिले आणि गंगेच्या तीरावर त्यांनी भजन केलं होतं आणि त्यांची जी भजन कुटीर आणि समाधी मंदिर हे आज देखील तिथे आहे. त्यांनी भक्ती विनोद ठाकूर यांना एक झोपडी बांधण्याची आज्ञा दिली होती, जेणेकरून भक्त त्यांच्या भजन कुटीर जवळ राहू शकतील. आणि त्या पद्धतीने भक्ती विनोद ठाकूर यांनी अशा पद्धतीची एक झोपडी तिथे बांधून दिली होती. एके दिवशी श्रीमद भागवताच्या व्यावसायिक वाचकांबद्दल श्रीमद बाबाजी महाराजांनी टिप्पणी केली होती की या प्रकारचे व्यावसायिक भागवत कीर्तन म्हणजे केवळ वेश्या व्यवसायच करत आहेत. जे श्रीमद भागवत वाचून आपला उदरनिर्वाह करतात ते भगवंताच्या म्हणजे कृष्णाच्या पवित्र नामाचे अपराधी आहेत. आणि त्यांनी निर्माण केलेले कीर्तन आणि भागवत वाचन कोणीही करू नये, त्यांचं श्रवण कोणीही करू नये. आणि जे असे आक्षेपार्ह वाचन जर कोणी ऐकत असतील आणि अशा प्रकारचं कृष्णाच्या पवित्र नावाविरुद्ध जर कोणी अपराध करत असतील तर ते नक्कीच नरकात जातील. आणि जे या व्यावसायिक वाचनामध्ये गुंतलेले आहेत त्यांनी त्वरित या गोष्टी सोडून द्याव्या. अशा व्यक्तीने वृंदावनातील रहिवाशांची अत्यंत काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक सेवा करावी, स्वतःला सर्वात पतित समजावे आणि अशा प्रकारे त्यांनी क्षमा मागितली पाहिजे. म्हणजे फार महत्वाची गोष्ट त्यांनी त्या काळी सांगितली होती की भगवंताच्या ज्या गोष्टी आपण ऐकतोय, भागवत ऐकतोय, त्यामध्ये कधीही भौतिक व्यवहार आणू नये याबद्दलच त्यांनी मत तिकडे व्यक्त केलं होतं. आणि तो फार मोठा आपण म्हणू शकतो की अपराध आहे याबद्दल त्यांनी तिकडे निक्षून सांगितलं होतं. श्रील भक्ती विनोद ठाकूर हे चैतन्य महाप्रभूजींचे स्थान, जन्मस्थान कोठं आहे शोधत असताना त्यांनी जगन्नाथ बाबाजी महाराजांना त्यांच्यासोबत जाण्यास सांगितलं होतं. त्यांनी तशी विनंती केली होती. बलाढ्य अशी गंगा नदीच्या प्रवाहातील अधिक बदलांदरम्यान नवद्वीप बेटाची काही पवित्र धाम, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर गंगेचा प्रवाह फार जोरात वाहत असतो आणि या प्रवाह वाहण्यामध्ये मुळे नदीचं जे पात्र होतं ते पात्र सतत बदलत होतं आणि त्याच्यामुळे नवद्वीप धाम जे आहे, नवद्वीप म्हणजे काय, 9 बेट, आणि या 9 बेटांचं काही भाग हा बदलला होता. गंगेची जुनी आणि हरवलेली ठिकाणं त्यांनी शोधून काढली होती आणि नवीन जागा परत त्यांनी मिळवल्या होत्या. भक्ती विनोद ठाकूर यांना आश्चर्य वाटलं की नवद्वीप नावाचं आधुनिक शहर 100 वर्षाहून अधिक जुनं नव्हतं आणि म्हणून ते श्री चैतन्य नवद्वीप नव्हतं. काहींनी सांगितलं की जन्मस्थळ आता गंगेच्या ठिकाणी आणि काहींनी सांगितलं होतं की नवद्वीप धाम शहरामध्ये आहे असल्याचं सांगितलं होतं. आणि ह्या उत्तरांनी भक्ती विनोद ठाकूर हे असमाधानी होते आणि ते पुढे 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 चालले होते. त्यांना काही पुरातन नकाशे, त्यांना सरकारी नोंदी आणि भगवान चैतन्याच्या वेळी लिहिलेली अस्सल काही पुस्तकं सापडली होती.
आणि या सर्वांनी मान्य केलं की मायापूर नवद्वीप धाम गंगेच्या पूर्वेकडील तीरावर आहे असं त्यांनी शोधून काढलं होतं. आणि एके दिवशी त्यांच्या घराची जी गच्ची होती त्या गच्चीवरून त्यांना गंगेच्या पलीकडे एका ठिकाणून एक प्रकाश येताना दिसला होता. आणि तो काय आहे असा विचार करून ते दुसऱ्या दिवशी त्या आंतरद्वीपामध्ये गेले. नेमकं त्या ठिकाणी तिकडे पोहोचल्यानंतर त्यांना मोहम्मदांच्या मालकीच्या जमिनीवर पवित्र तुळशीच्या वनस्पतींनी झाकलेले मोठे मोठे ढिगारे त्यांना दिसले होते. आणि स्थानिक पातळीवर विचित्र असे दिवे आणि आवाजाच्या त्यांनी अफवा देखील ऐकल्या होत्या की तिकडे दिवे लागतात, आवाज येतात. आणि म्हणून तो जो मालक होता तो हतबल झाला होता. आणि आता असं काही जास्त त्यांना म्हणजे समजत नव्हतं की इकडे नेमकं काय आहे. आणि त्या काळातील अनेक जुन्या बाबाजींच्या मते मात्र हेच श्री चैतन्य महाप्रभूजींचं खरं जन्मस्थान ते मानत असत. ते खरं असल्याची खात्री पटल्याने जगन्नाथ बाबाजींच्या प्रेरणेने भक्तिविनोद जगन्नाथ दास बाबाजींना टोपलीमध्ये बसवून त्यांना घटनास्थळी घेऊन गेले होते. परंतु त्यावेळी हे जे जगन्नाथ बाबाजी महाराज होते त्यांना डोळे देखील उघडता येत नव्हते. त्यांना टोपलीमध्ये बसवून आणलं गेलं होतं, परंतु त्यांना जे बळजबरीने म्हणजे त्यांना जर बघायचं जर देखील होतं तर त्यांना जबरदस्तीने त्यांचे डोळे असे उघडायला लागत होते. आणि परिस्थिती फार बिकट होती. ते कुठेही गेले तर बिहारीलाल हे त्यांना टोपलीतून घेऊन जात होते. पण त्या ज्या स्थानावर, ते जे अतिंद्रिय स्थळ म्हणतो आपण, त्या स्थानावर आल्यावर त्यांनी टोपलीतून उडी मारली आणि ते आनंदाने हरी बोल हरी बोल हरी बोल अशा आनंदात नाचायला लागले होते. आणि पुढे गौरांगा गौरांगा गौरांगा, आणि पुढे ते म्हणाले की इति ते निमाई जन्मभूमी, इति ते निमाई जन्मभूमी. याचाच अर्थ असा की हेच निमाईचे जन्मस्थान आहे, हे निश्चितपणे भगवान चैतन्याचे जन्मस्थान आहे आणि हे त्यांनी तिकडे प्रस्थापित केले. बघा कशा पद्धतीची अनुभूती ही जगन्नाथदास बाबाजी महाराजांना आली होती. जेव्हा ते तिथे आले तेव्हा त्यांच्यामध्ये त्राण नव्हते, त्यांच्या शरीरामध्ये ताण नव्हते, परंतु त्या स्थानी आल्यानंतर त्यांच्यामध्ये एकदम असा बदल घडला होता. कारण ते तिकडे चैतन्य महाप्रभूजी जिकडे त्यांचं जन्मस्थान होतं त्याचा एक वेगळ्याच प्रकारचा असा म्हणतो ना आपण वलय होता आणि त्याच्यामुळे ते अशा पद्धतीने त्यांनी फायनल केलं की हीच ही जन्मभूमी आहे. श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर जेव्हा 12 वर्षाचे होते तेव्हा ते वैदिक ज्योतिषशास्त्राचे स्पष्टीकरण देणारे ज्योतिषशास्त्रांचे तज्ज्ञ होते. आणि हे ऐकून श्रील बाबाजी महाराजांनी एके दिवशी त्यांना योग सिद्धांतानुसार वैष्णव दिनदर्शिका तयार करण्यासाठी बोलावलं होतं. त्यांनी तसं केलं आणि बाबाजी महाराजांना भरपूर आनंद झाला होता. यासह नवद्वीप पंजिका वैष्णव दिनदर्शिकेत महत्वाच्या वैष्णव संतांच्या दिसणाऱ्या आणि लुप्त झालेल्या तारखा आणि महत्वपूर्ण सण देखील साजरे करण्यासाठी ची त्यांनी सुरुवात केली होती. श्रील बाबाजी महाराजांना नेहमी कीर्तन आणि वैष्णव सेवेचा प्रचंड असा उत्साह होता आणि जवळपास 135 वर्षांचे असतानाही त्यांनी श्री चैतन्याचा संदेश त्यांनी दिला होता. आणि वृद्धापकाळामध्ये ते अशक्तपणाने जवळजवळ अर्धांग असे झाले होते, अर्धांग वायूने ग्रस्त झाले होते. आणि तरीही जेव्हा कीर्तनाची वेळ येत असे तेव्हा त्यांचे आनंदाने हात वर येत असत, ते आनंदाने हात त्यांचे वर करत असत. जगन्नाथ दास बाबाजी महाराज हे भागवत दास बाबाजी महाराजांचे वेद किंवा बाबाजी गुरु होते. आणि त्या बदल्यामध्ये भागवत दासाने गौर किशोरदास बाबाजींना बाबाजींचा असा पोशाख दिला होता. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे श्री जगन्नाथ बाबाजी महाराज हे इतके महान भक्त होते की श्रील भक्ती विनोद ठाकूर त्यांना भक्तांचे प्रमुख म्हणून संबोधत होते. तर ही होती श्रील जगन्नाथ दास बाबाजी महाराज यांची थोडक्यात माहिती. धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा प्रभूजी. खूप सुंदर पुन्हा गोष्ट ऐकायला पण खूप छान वाटलं की जगन्नाथ बाबाजी महाराज एवढे वयस्कर असताना पण फक्त चैतन्य महाप्रभूंच्या जन्मभूमीचं जेव्हा त्यांना ज्ञान झालं तेव्हा ती एकदम उत्स्फूर्तपणे त्यांनी उडी मारून हरी बोल हरी बोल. खूप छान वाटलं ऐकायला. अशाच कथा तुम्ही आम्हाला नेहमी ऐकत जा. तुमचा अभ्यास एवढा छान चाललाय की आम्हाला खूप छान वाटतंय सगळ्या कथा ऐकायला.
वैष्णवांची कृपा आहे प्रभूजी, वैष्णवांची कृपा. हरे कृष्ण.
आजच्या विषयावर कोणाचे प्रश्न असल्यास नक्की विचारावे.
प्रभूजी, आज मला जरा जायचं आहे, त्याबद्दल आपण आता इकडे प्रश्न नको घेऊयात, आपण इकडे थांबूयात.
ठीक आहे प्रभूजी, ठीक आहे प्रभूजी, चालेल. तर मग आज आपण इथे थांबणार आहोत. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम
हरे हरे, राम राम हरे हरे
हरे हरे. His divine grace AC Bhakti Vedanta Swami Srila Prabhupada की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. समस्त भक्त वृंद की जय. आजचा दिवस सर्वांना कृष्णमयी आणि भक्तिमय जाओ. हरी.